नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश शिरकर, krushi_with_rushi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो, जर पाहिलं तर जे काय हा प्लॉट आहे तर त्या प्लॉटची केळीची जी काय निसवण आहे, घड पडण्याची प्रोसेस जी आहे तर ती चालू झालेली आहे. तर हीच घड निसवण्याची प्रोसेस किंवा घड पडण्याच्या वेळेस जे काय आपल्याला थोड्याफार काळजी घ्यावं लागतात, तर त्या कुठल्या काळजी घ्यावं लागतात तर ते आज आपण या व्हिडिओमधनं पाहणार आहे की जे आपल्याला चांगलं घड पडण्यासाठी किंवा जे काय वादे लांबण्यासाठी आपल्याला कुठल्या फर्टिलायझर सोडायचे आहेत किंवा काय उपाययोजना करायच्या आहेत तर ते आज आपण या व्हिडिओमधनं पाहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर पाहिलं तर ज्यावेळेस चांगल्या पद्धतीचा आपल्याला घड पाहिजे असतो किंवा ज्यावेळेस निसवण होत असते त्यावेळेस जो काही घड आहे तर तो चांगल्या दर्जाचा किंवा उत्तम दर्जाचा जर आपल्याला मिळवायचा असेल तर आपल्याला जे काही झाडाची ज्या पहिल्या स्टार्टिंगपासून जे काही झाडाची ग्रोथ असते तर ते आपल्याला तिथे खूप महत्त्वाची असते. ज्यावेळेस झाडाची चांगल्या पद्धतीने ग्रोथ होत असते तर चांगल्या पद्धतीने ग्रोथ होत असते त्यावेळेस आपल्याला जे काय पुढे जाऊन 5.5 किंवा 6 महिन्यामध्ये आपले जे काय प्लॉटची वेन होणार आहे किंवा निसवण्याची प्रोसेस होणार आहे तर त्यामध्ये आपल्याला जो काही घड आहे तर तो आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळत असतो. यामध्ये जर पाहिलं तर ज्यावेळेस झाडाची चांगल्या पद्धतीने वाढ होत असते हे आपल्याला कशावरून समजत असतं तर जर पाहिलं तर ज्यावेळेस झाडाची चांगली डेव्हलपमेंट होत असते, झाड वाढत असतं तर त्यावेळेस जर पाहिलं तर जे काय पान आहे तर ते पान आपल्याला 7 ते 8 दिवसाला ज्यावेळेस पोग्यातून निघत असतं तर त्यावेळेस समजून जायचं की आपल्या झाडाची जे काय वाढ आहे तर ते आपले चांगल्या पद्धतीने झालेले आहे. ज्यावेळेस महिन्यामध्ये आपल्याला 4 ते 5 पानं आणि याच पद्धतीने जर पाहिलं तर 5.5 ते 6 महिन्यामध्ये आपल्याला 23-24 पानं आपल्याला तिथे निघलेली पाहायला मिळतात. ज्यावेळेस 23वा असेल किंवा 24वा असेल जे काय पान निघत असतं तर त्याच्यानंतरचं जे काय असतं तर ते त्याच्यानंतर जे काय उमलणार असतं तर ते आपलं कमळ असतं. त्यामुळं जर <clears throat> पाहिलं तर आपल्याला जर चांगल्या पद्धतीने झाडाची वाढ, चांगली पानं जर उमलत असतील, 7 ते 8 दिवसाला पान जर चांगल्या पद्धतीने निघत असेल तर समजून जायचं की आपली 5.5 ते 6 महिन्यामध्ये जी काय वेन आहे तर ती चांगल्या पद्धतीने आपल्याला तिथे झालेली पाहायला मिळत असते. याच्यानंतर जर पाहिलं तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपले निसवणे होत असते, कमळ बाहेर फेकलं जातं तर त्यावेळेस आपल्याला छोट्या मोठ्या काही काळजी घ्याव्या लागतात तर त्या कुठल्या घ्याव्या लागतात. जर पाहिलं तर ज्यावेळेस बागेमध्ये जर पाहिलं तर जे काय मच्छर असतील, छोट्या मोठ्या जे काय बुरशी असतील तर ते कमळ निघल्याच्या नंतर त्याच्यावरती डायरेक्ट अफेक्ट करत असतात. तर त्याच्यासाठी बरेच शेतकरी काय करतात तर जे काय बर्ड इंजेक्शन असेल तर ते त्यामध्ये इंजेक्ट करत असतात. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर एक चांगल्या प्रकारचं कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक मायक्रोन्यूट्रिएंटचं त्यात सप्लाय देण्याचं काम करत असतात. याने जर पाहिलं तर जे काही कीटकनाशक आहे तर ज्यावेळेस निसवणी होत असते तर ते त्याच्यामध्ये इंजेक्ट केल्याच्या नंतर एक कीटकनाशक जे आहे तर ते जे काय मच्छर्स वगैरे आहेत तर त्याचा अटॅक त्या घडांवरती होऊन देत नाही. बुरशीनाशक त्याच्यामध्ये एक बुरशीनाशक जे वापरलेलं आहे तर ते जे आहे तर त्याच्यावरती जे काय काळे वगैरे स्पॉट पडतात, जे काही छोटे मोठे बुरशी असेल ते अटॅक करत असते, तर त्याचा अटॅक आपल्याला त्यावरती झालेला पाहायला मिळत नाही. त्याच्यानंतर जे काय आपण मायक्रोन्युट्रिएंट्स देणार आहेत तर त्याने आपल्याला जे काय त्याची वादी आहे, घडातील फण्यांचं जे काय थोडं छोटं मोठं अंतर आहे तर ते आपल्याला तिथे वाढलेलं पाहायला मिळत आहे. तर असा आपल्याला फायदा मिळत होत, फायदा चांगल्या पद्धतीने झालेला आपल्याला पाहायला मिळत असतो. पण बरेच शेतकरी बड इंजेक्शन करतात, काही शेतकरी बड इंजेक्शन करत नाही. ते ज्यावेळेस पूर्णपणे कमळ उमलतं, त्याच्यामधून चांगल्या प्रकारच्या फण्या वगैरे बाहेर पडल्याच्या नंतर ते स्प्रे घेतात किंवा त्याच्यावरती स्प्रे घेत असतात. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस कमळ निसवत असतं किंवा कमळ झाडातून बाहेर पडत असतं त्यावेळेस आपल्याला एक आयडिया येऊन जाते की आपला प्लॉट हा एक वेन होण्याच्या मार्गावरती आहे. आपल्याला चांगल्या पद्धतीने एक समान जर वेन आपल्याला त्यामध्ये पाहिजे असेल तर त्यामध्ये काय आपल्याला फर्टिलायझरचे ॲप्लिकेशन करावं लागतं, ते आपण ॲज अ ड्रिपमधून सोडून शकतो. त्यामध्ये जर शेतकरी पाहिलं तर जे काही कॅल्शियम बोरॉन आहे तर त्याचं ॲप्लिकेशन आपल्याला तिथे देणं खूप महत्त्वाचं असतं. जे काय आपल्याला पेशी डेव्हलपमेंटचं काम असेल किंवा सेल वॉल ॲक्टिव्ह करण्याचं काम असेल ते कॅल्शियम आणि बोरॉनच्या माध्यमातून आपल्याला तिथे चांगल्या पद्धतीने केलेलं पाहायला मिळतं. जे काही नायट्रोजनचा सप्लाय आहे तर तो बोरॉन चांगल्या पद्धतीने नायट्रोजनचा असेल किंवा कॅल्शियमचा असेल तर त्याचा सप्लाय बोरॉन हे चांगल्या पद्धतीने आपल्याला केलेलं तिथे पाहायला मिळत असतो. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपली वेन चांगल्या पद्धतीने जर आपल्याला एक समान करायची असेल तर त्यामध्ये जर पाहिलं चांगल्या पद्धतीने निसवण जर आपल्याला तिथे पाहायचे असेल, फण्यातलं अंतर असेल किंवा वादीतलं अंतर असेल तर त्यावेळेस आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की जे स्फुरदयुक्त म्हणजे जे काय आपल्याला स्फुरदयुक्त खत आहेत तर त्याचा आपल्याला डोस तिथे आपल्याला चांगल्या पद्धतीने डोस देणं आपल्याला तिथे खूप महत्त्वाचं असतं. याचा फायदा आपल्याला चांगल्या पद्धतीचे एक समान वेन होण्यासाठी आपल्याला तिथे याचा फायदा होत असतो. याच्यासोबतच आपण मायक्रोन्युट्रिएंटचाही डोस आपण त्याच्यासोबत देऊ शकतो. मग याच्यामध्ये जर पाहिलं तर जे स्फुरदयुक्त खत आहे तर त्याच्यामध्ये कोणते आहेत, तर त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो जर पाहिलं तर 1340 आहे, 1340 13 आहे, 05234 आहे, 1060 10 आहे, 555 555 15 आहे, 4748 आहे, 4847 आहे, या 4247 आहेत. तर ह्याचं ॲप्लिकेशन तुम्ही ॲज अ ड्रिपमधून करू शकता. याचं ॲप्लिकेशन जर तुम्ही 15-15 दिवसाच्या अंतराने किंवा 8-8 दिवसाच्या अंतराने जर याच्यासोबत मायक्रोन्युट्रिएंट घेऊन जर देत असाल तर जी काही निसवण्याची प्रोसेस आहे किंवा कमळ पडण्याची जी प्रोसेस आहे तर ती फास्ट होते आणि जे काही आपण काय म्हणतो जे वादीतलं अंतर असेल किंवा जे काय आपल्याला वादी लांब पाहिजे तर त्याचंही चांगल्या पद्धतीने आपल्याला रिझल्ट आलेला पाहायला मिळतो. ज्यावेळेस हे रिझल्ट आपल्याला चांगल्या पद्धतीने येतात त्यावेळेस आपल्याला जे काय आपल्याला पुढे जाऊन उत्पन्न वगैरे मिळणार आहे, जो एक्सपोर्ट क्वालिटीचा जो आपल्याला माल पाहिजे आहे तर तो आपल्याला तिथे चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.